तर अशा साध्या आणि सोप्या रेसिपी पण चवीला खूप म्हणजे चविष्ट लागणाऱ्या अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता संध्याकाळची वेळ आहे, तर वेगळं काहीतरी जेवणात तुम्हाला पण म्हणजे कधी कंटाळा आला असेल ना, तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही पण पॅटीस बनवून बघा. खूप छान आणि एकदम सोप्या पद्धतीने, जास्त काही लागत नाही. तर इथे मी एक किलो बटाटे घेतलेत, त्यातले छोटे छोटे ह्या आकाराचे चार बटाटे काढून घेतलेत. तर पूर्ण बटाटे घेतलेत मी इथे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. तर आपल्याला एक तीन ते चार शिट्ट्या मध्यम गॅसवरती करायचेत. तर काय झालं, शाळेतनं आल्यापासून मुलींचं चाललेलं की काहीतरी खायचं आहे बाहेरचं काहीतरी, म्हणजे वडापाव वगैरे असं. तर सकाळचा स्वयंपाक थोडा शिल्लक होता, तर म्हटलं आता सगळ्यांसाठीच वेगळं काहीतरी होईल, वेगळं काहीतरी बनवावं. तर म्हटलं चला पॅटीस बनवूयात आणि तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करूयात. तर रेसिपी सॉरी आपला व्हिडिओ शेअर करूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम सोप्या पद्धतीने दाखवले, त्यामुळं जास्त काय लागणार नाही आणि खूप पटकन होतं. तर एक दीड ग्लास पाणी घातले, जास्त नाही पाणी घालायचं आपल्याला. आणि आता झाकण लावून आपल्याला एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर इथे वाटण बनवण्यासाठी मी एक नऊ दहा मिरच्या टाकलेत. त्यासाठी एवढा अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि लसणाच्या पाकळ्या घेतले ते काटणं. एवढंच वाटण आपल्याला छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपले बटाटे होतात. तर इथे मी बटाटे उकडल्यानंतर थंड करून अशी हे साल काढून त्याची व्यवस्थित अशी मॅश करून घेतलेत, हातानेच केलेत. तर आणि वाटण वाटणामध्ये मग अशी सांगायला विसरले मी, तर इथे जरा अर्धा चमचा जिरं घालून ते वाटण बारीक केले फोडणीसाठी. तर आता कढई गॅसवरती ठेवली, कढईत आपल्याला तेल घालायचे. एक दीड पळी म्हणजे एक दीड चमचा तेल घातले. तर आता तेल छान असं गरम झाले, आपण फोडणी देऊयात. मोहरी घालायची, मोहरी छान फुलून द्यायची. अर्धा चमचा मोहरी घातली म्हणजे काय होतं, फोडणी छान बसती. मोहरी छान फुलली, आपल्याला जिरं घालायचे. जिरं पण छान फुललं. माझ्याकडे आता कढीपत्ता नाही आहे, नाही तर मग तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही इथे कढीपत्ता घालू शकता. तर आता हे वाटण बारीक करून घेतलेलं आपल्याला छान असं परतून घ्यायचं. एकदम कमी गॅस करायचा, पूर्ण म्हणजे लसणाचा सुगंध येईपर्यंत छान वाटण आपल्याला परतून घ्यायचं.
तर आता वाटण आपलं छान परतलंय, तर आपल्याला थोडासा चिमूटभर हिंग घालायचा आहे. मी फोडणीत घालत नाही, काय होतं नाहीतर करपतो हिंग. आणि आपल्याला आता हळद टाकायची. तर म्हणजे तुम्हा तुम्ही तर म्हणजे बरेच जण धना पावडर, जिरा पूड, बरंच काय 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 वापरतात, पण मी एकदम साध्या पद्धतीनेच बनवते. तर चवीला असं नाही की बाबा इथं सामान जास्त नाही म्हणजे चव लागणार नाही, असं काही होत नाही ताईंनो. तर आता आपल्याला घालायचं बटाटा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला भाजी. तर पूर्ण भाजी आता छान मी मिक्स करून घेतली. तर आपल्याला इथे घालायची लिंबाचा रस घालायचा आहे, एक अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे मी. आणि गॅस एकदम कमी केलाय. तुम्ही ते लिंबाच्या रसाऐवजी आमचूर पावडर असते ना ती वापरली तरी चालेल. आणि हो, मगाशी मी म्हणजे अर्ध्यातच बोलता बोलता थांबली की कमी साहित्य म्हणजे चवीला चांगलं लागणार नाही असं काही नाही. आपण जे करू ना फक्त मनापासून करायचं. आणि एकदम साध्या आणि सोप्या मी रेसिपी दाखवत असते, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हो, आपल्या इथे मीठ रा-, टाकायचं राहिले तर आपण गॅस बंद केल्यानंतरच मीठ टाकायचं, नाही तर काय होतं बटाट्याला पाणी जास्त सुटतं. तर इथे भाजी परतल्यानंतर मी छान अशी मिक्स करून घेतली. तर आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुमच्या चवीने मीठ घाला. पण चटणी मीठ जर व्यवस्थित असेल ना म्हणजे तर भाजी कोणतीही असू देत, मिठाला आणि चटणीला जर व्यवस्थित असेल तर छानच लागते. तर पुन्हा छान असं ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा, मी गॅस बंद केलाय आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला पूर्ण ही भाजी आहे ना थंड करून घ्यायची, तेव्हाच आपण पॅटीस बनवायला सुरुवात करायची. तर मी आता पूर्ण भाजी थंड व्हायला ठेवणार आहे. तर मी भाजी पूर्ण ताटात थंड व्हायला ठेवली काढून. तर तोपर्यंत आता आपण काय करूयात म्हणजे जे आपण पॅटीस तळणार आहे ना त्यासाठी पीठ तयार करूयात. तर इथे मी पातेले घेतले आणि ह्या वाटीने आता आपल्याला ह्याचं पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आता एक वाटी मी बेसन पीठ घेतले. मी डाळ आणते आणि घरीच घरगुती गिरणीवरून दळून आणते. तर एक दीड वाटी आपल्याला पीठ घ्यायचं आहे मिळते म्हणजे विकतच्या पिठापेक्षा. तर इथे दीड वाटी मी पीठ घेतले. लागलं तर आपण पुन्हा करूयात, पण जर राहिलं तर काय होतं वायाला जाऊ नये. बॅटर करायला काय फारसा वेळ लागत नाही म्हणजे पीठ तयार करायला. नंतर आपल्याला घालायचं त्याच्यात तांदळाचं पीठ एक चमचा.
इथे बघा तुम्ही, आणि काय होतं आपलं पॅटीस छान कुरकुरीत होतं. त्याच्यात आपल्याला घालायची हळद आणि ते बारीक चिरलेली कोथिंबीर पण तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे आता नाही, त्यामुळे मी घातली नाही. आणि एक अर्धा चमचा ओवा घालायचा आपल्याला, हातावरती चांगला म्हणजे चोळायचा. काय होतं त्याने सुगंध छान येतो. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तर इथे सोडा वगैरे काही वापरायची गरज नाही. आता आपल्याला छान असं हे पीठ म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. कितपत घट्ट पातळ तुम्हाला मी इथे दाखवते, तोपर्यंत आपली भाजी पण थंड होती. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं आणि छान असं. तर इथे बरीच जण ना म्हणजे मिरची पावडर वगैरे वापरतात. तर तुम्हाला सांगू का त्यांना, जर हे असेल ना म्हणजे भाजी आपली चव भाजी चवीला छान असेल ना, म्हणजे मिरची पावडर वगैरे तिथंच प्रमाण व्यवस्थित आपण घातलेलं असेल ना, तर इकडे काय जास्त घालायची गरज लागत नाही, एकदम छान चव लागते. पण तुम्ही जर तिथं मिरची कमी वापरली असेल तर इथे तुम्ही मिरची पावडर वापरू शकता. मिरची पावडरनी रंग छान येतो. तर छान असं आपल्याला हे पीठ मिक्स करून म्हणजे फेटून घ्यायचं एकसारखं आणि लागलं असं पाणी घालायचं आहे. तर तोपर्यंत मी म्हणजे गॅसवरती कढई ठेवली आणि कढईत तेल पण ओतले गरम व्हायला. तेल पण आपलं गरम होते तोपर्यंत भाजी थंड होती आणि पीठ पण मिक्स होते. तर इथे छान भाजी आपली थंड झाली आणि असे ब्रेड आणलेत मी साधेच, एक आठ सात आठ ब्रेड घेतलेत. आणि त्यानंतर इथे बघा अशा पद्धतीने पीठ भिजवले, तुम्हाला दाखवते. अशी कन्सिस्टन्सी ठेवली आणि आपलं तेल पण आता गरम होतंय छान. तर आता आपला आपण ब्रेड करायला घेऊया. तर पळपोट घेतलाय मी, पळपोटावरती ब्रेड ठेवलाय आणि ही भाजी आहे ना छान अशी आपल्याला याला लावून घ्यायची. इथे माझा पिठाचा हात असल्यामुळे चिकट चिकटते हाताला. तर छान असं एकसारखं इथं आपण हे लावून घ्यायचं, म्हणजे भाजी व्यवस्थित लावायची पूर्ण ब्रेडला. आणि ह्याच्यावरती दुसरा ब्रेड ठेवायचा, छान असं दाबून घ्यायचं. आणि ते आपण आता तेल गरम झालंय का बघूयात. तर थोडंसं पीठ टाकायचं आणि पटकन वरती आलं म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झाले. आणि आता आपण हा ब्रेड कट करून घेऊया.
अशा पध्दतीने तुम्हाला हवे तसे म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही काप देऊ शकता. आणि आता हे आपल्याला पिठात असं बुडवायचं आणि लगेच तेलात सोडून घ्यायचं. तर मी दोन दोन सोडते, तुमच्याकडे मोठी कढई असेल ना तुम्ही जास्त सोडले तरी चालते. छान असं आपल्याला आता हे तळून घ्यायचे. तर अशा पध्दतीने मी तळून घेतलेत, एकदम छान तेलकट अजिबात झालेले नाहीत, इथे बघू शकता. आणि कुरकुरीसुद्धा झालेत, फक्त हळदीमुळं रंग इथे पिवळा आलाय, तर चवीला खूप छान लागते. तर अशा पध्दतीने मी पूर्ण आता पॅटीस करून घेते. तर अशा पध्दतीने मी पूर्ण पॅटीस करून घेतलेत, खूप छान झाले. तुम्ही इथे बघू शकता अजिबात तेलकट झालेले नाही. आपण इथे सोड्याचा वापर केला नाही. तर तुम्ही पण अशा पध्दतीने पॅटीस बनवून बघा. आणि अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशा साध्या आणि सोप्या रेसिपी पण चवीला खूप म्हणजे चविष्ट लागणाऱ्या अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.